नमस्कार, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर ते ध्यान या अभंगाची एक चाल पाहणार आहोत, जी की तुम्ही भजनातही गाऊ शकता किंवा कीर्तनातही गाऊ शकता आणि सर्वांच्या परिचयाची चाल आहे आणि ती आपण आज काळी दोन या स्केलला पाहतोय. तर शक्य असेल तर वही पेन घेऊन बसा, नोटेशन लिहून घ्या किंवा ज्यांना नोटेशनची पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, ती पी डी एफही मी तुम्हाला देईल. तर चला शिकूयात सुंदर ते ध्यान काळी दोन स्केलला. एकदा मी पहिली ओळ गाऊन दाखवतो आणि त्यानंतर शिकवतो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवोनिया, कर कटेवरी ठेवोनिया, कर कटेवरी ठेवोनिया. तर चला पाहूयात नोटेशन. सुंदर ते ध्यान सारे ग ग ग म उभे विटेवरी, ग रे ग म प प, सा रे ग ग ग म ग रे ग म प प, कर कटेवरी ध ध प ध प म ग रे सा, कर ध ध कटेवरी प ध प म ग रे सा ठेवोनिया, रे म ग रे सा, रे म ग रे सा. दुसऱ्या वेळेस थोडं वेगळं आहे. कर कटेवरी सारे ग ग म ग रे ठेवोनिया, ठेवोनिया, ग म प सा नि सा नि ध प म ग म ठेवोनिया. थोडं सोपं करून सांगतो. ठेवोनिया ग म प सा नि ध प म कर कटेवरी ठेवोनिया प ध प म ग रे सा रे म ग सा. पुढे मकर कुंडले तळपती श्रवणी हे याच नोटेशनवर आहे आणि फक्त शेवटी तुका म्हणे माझे यासाठी आपण थोडी वेगळी चाल लावणार आहोत. तर आधी मकर कुंडले कसं गायचं तेही सांगतो.
मकर कुंडले तळपती श्रवणी, सारे ग ग ग म ग रे ग म प प.
तेच नोटेशन आहे.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुका म्हणे पाहूयात.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची, तुका म्हणे माझे हेची, पध सा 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 नि ध प. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, धनी धनी धप. सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. ग ग ग ग ग म ग रे ग म प प. तुका म्हणे माझे ग ग ग ग ग म ग रे ग म प प. पहिन श्रीमुख आवडीने, ध ध प ध प म ग सा रे म ग रे सा. पहिन श्रीमुख आवडीने, पहिन श्रीमुख आवडीने.
तर आशा करतो की तुम्ही लिहून घेतलं असेल आणि ही चाल जवळपास सर्वांच्या परिचयाची आहे, कीर्तनात किंवा भजनात अनेक वेळा गायली जाते. तर तुम्हीही वाजवून बघा, काही अडचण आल्यास मलाही विचारा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. व्हिडिओ आवडला तर इतर मित्रमंडळींनाही पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.